हाय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना हे काळे वाटाणे असतात ना, त्याची आपण भाजी करणार आहोत. हे याला मी मोड आणलेलं आहे. तर ते मोड आणलेले आहेत, घरीच भिजत घातल्यानंतर मोड येतात, माहिती आहे ना तुम्हाला. तर हे मोड आलेले काळे वाटाणे ह्याची मस्तपैकी आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणार आहे कांदा, मी कांदा पॅनमध्ये टाकलेला आहे, टोमॅटो एक कट केलेला आहे आणि आपला नेहमीचाच गरम मसाले आहे. बरोबर, हा आपला घरचा घाटी मसाला आहे, हे शंकरशेरी मसाला आहे, हे हिंग पावडर आहे आणि लसूण मसाला आहे. बस एवढ्याच ह्याच्यामध्ये आपलं आता आपण काळा वाटाणा करणार आहोत. त्या आपण आपण गॅस चालू केलेला आहे, त्यात तेल टाकत आहोत. हे बघा, आपला कांदा भाजत आलेला आहे. तर यामध्ये आपले हे गरम मसाले यामध्ये पहिले टाकायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटोच्या बिया पूर्ण काढायच्या. टोमॅटो भाजू द्यायचं आपलं. हे बघा, आपले पुरे मसाले पूर्ण भाजलेत आणि टोमॅटो पण पूर्ण बघा मॅश झाले आहेत, म्हणजे पूर्ण शिजले आहेत, आता राहिले नाही. आता ह्याच्यामध्ये आपले हे काळे वाटाणे ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आपण यामध्ये नाही खोबऱ्याचा मसाला यूज करणार आहोत ना काही नाही, अशी फक्त भाजी करणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं शिजायला आणि शिजू द्यायचं. ओके, आपली भाजी शिजत आहे. त्या भाजीला कारण हे आपण वाटाणे भिजत घातल्यामुळे लवकर शिजणार, जर भिजत घातले नसेल तर शिजायला पातळ. काही लोकं खोबरं टाकतात, काही लोकं काजूची पेस्ट टाकतात आणि म्हणजे असं पूजेला किंवा आपल्या ह्याच्या घरामध्ये कोणतेही कार्य काय असेल तर तेव्हा ते वाटाण्याची भाजी केली जाते आणि त्याची ऑर्डर दिली जाते. तर त्या पद्धतीनेच मी बनवलेले आहे. फक्त की ह्याच्यामध्ये मी खोबरं वगैरे काही न टाकता तुम्हाला दाखवलेले आहे. किती छानपैकी झालेली आहे भाजी, बघा मस्तपैकी झालेली आहे, काही न टाकता. आपले वाटाणे पण मस्तपैकी शिजलेले आहेत.
हे बघा, वाटाणे पण आपला मस्तपैकी शिजलेले. आता आपण गॅस घालूया आणि मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते वाटीमध्ये की भाजी किती सुंदर दिसते. अशाच पद्धतीने तुम्हाला पण बनवता येईल. ही बघा, मी प्लेटमध्ये घेतलेलं आहे. मस्तपैकी वाटाण्याची भाजी झालेली आहे आपली, एकदम मस्तपैकी हॉटेल टाईप. त्याला बिलकुल मी मसाला कुठलाही काही टाकला नाही, तुमच्यासमोरच दाखवलेले आहे. अतिशय सुंदर झालेले आहे. तुम्हाला पण आवडले असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही बनवून खा. आपले वाटाणे पण मस्तपैकी आपले शिजलेले दिसत आहेत ना, तर आणि चवीला पण मस्त टेस्टी झालेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.